रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज श्रावण महिन्यातील पवित्र अशा चौथ्या सोमवारी भक्तगणांची नर्म या ठिकाणी ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला असलेली आजची गर्दी, हे सर्व भाविक आहेत. पवित्र अशा श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या सोमवारी अशा प्रकारची प्रदक्षिणा करतात. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना, अशा पद्धतीनं आहे. आता दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी, पण दृष्टीला पण पाहू शकता सर्व धुकं धुकं झालेलं आहे, त्यामुळे ब्रह्मगिरी परत दृष्टीनं दिसत नाही. पण नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्य नाही गणना, अशा पद्धतीची असलेली पुण्याची गणना करू न शकणारी असलेली ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आज आपण अनुभवते पाहता. ही भाविक भक्त आज गौतम ऋषींच्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी गा गौतम ऋषींच्या गायीला खाण्यासाठी चारा आणि गौतम ऋषींना वाहण्यासाठी फुल अशा पद्धतीचं हे आणतात. हे भाविक या ठिकाणी आपल्या पद्धतीने विकतात. अशा पद्धतीने असलेली हे याच ठिकाणी अहिल्याचा उद्धार प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने झालेला होता, त्यामुळे अशी असलेली ही प्रदक्षिणा म्हणून केली जाते. असा पवित्र दरबार गौतम ऋषींचा. त्याचप्रमाणे कुशावर्त कुंड जर कुणी तयार केला असेल तर ते कुंड गौतम ऋषींनी स्नान करण्याकरता त्या ठिकाणी कुश म्हणजे गवत, गवताची पिंडी बांधून त्या ठिकाणी ते गंगेचं पाणी, गोदावरीचं पाणी अडवलं आणि त्या ठिकाणी ते कुंड तयार केलेलं आहे, म्हणून कुशावर्त असं त्या कुंडाला नाव आहे. अशी असणारी ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा हे सर्व भाविक करत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व महाराष्ट्रातील वारकरी हे फक्त या ठिकाणी जे येतात ते संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी सोहळ्याला हे सर्व वारकरी प्रदक्षिणा करण्याकरता येत असतात आणि आपली प्रदक्षिणा त्या ठिकाणी पूर्ण करतात. आणि अनेक काही भाविक या पवित्र अशा श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी येऊन ही प्रदक्षिणा पूर्ण करतात. काही काही भाविक एकशे आठ प्रदक्षिणा दिवसातून दोनदा अशी एकशे आठ गिनती करून ही प्रदक्षिणा करत असतात. या प्रदक्षिणेला फार मोठं महत्त्व आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या वडिलांनी म्हणजे विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्मिणी माता या दोन दाम्पत्यांनी या ठिकाणी ही परिक्रमा केली होती आणि त्या नवसाने या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय, त्याचप्रमाणे संत सोपान काका, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ महाराज या चारही भावंडांनी केलेली परिक्रमा आहे. अनेक देवांनी, अनेक ऋषींनी, अनेक साधूंनी, अनेक संतांनी आणि वारकऱ्यांनी केलेली ही प्रदक्षिणा पवित्र अशा आपल्या पायानं चालून तीर्थयात्रा पवित्र केली, म्हणून असणारी ही ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा आपणही आपल्या जीवनात आपल्याकडून व्हावी अशी अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्र्यंबकेश्वर भगवान की जय. गौतम ऋषी भगवान की जय. प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय. नर्मदे हर. त्र्यंबकेश्वर भगवान की जय.